आपल्या यशापेक्षा जास्त चर्चा आपल्या संघर्षाची झाली पाहिजे. अशाच संघर्षांना सामोरं जाऊन कोकणातले संजीव प्रभू सर चालवतात आपली पेवर ब्लॉकची फॅक्टरी. या फॅक्टरीत बनवणारे पेवर ब्लॉक्स हे रोड, पेट्रोल पंप, आउटडोर आणि गार्डनसाठी वापरले जातात. मग हे कसे बनवले जातात, चला बघूया. पेवर ब्लॉक बनवण्याची पहिली प्रोसेस आहे की जेसीबी द्वारा बॅचिंग मॅटमध्ये वाळू आणि खडी टाकली जाते आणि वाळू खडी टाकल्यानंतर बॅचिंग मॅटमधून ती स्क्रू कन्व्हेअर वरती ओतली जाते. स्क्रू कन्व्हेअर मशीन मधून वाळू खडीचं मिश्रण सरळ मिक्सरमध्ये जातं आणि बघितलं तुम्ही, प्रोसेस बघायला किती भारी दिसते ती. वाळू खडी ही मिक्सरमध्ये मिक्स तर होतेच, पण याबरोबर सिमेंट कॉन्क्रीट सुद्धा यामध्ये मिक्स केलं जातं. बघितलं तुम्ही, हे मिश्रण एकजीव केल्यानंतर अशा प्रकारे दिसतात. पेवर ब्लॉक वेगवेगळ्या मोल्डचे असतात आणि ह्यांच्याकडे तर चक्क दीडशे मोल्ड आहेत. मग त्यामधले हे चौकोनी मोल्डचे पेवर ब्लॉक्स इथे बनवले जात आहेत. त्यासाठी इथे दोन प्रकारचं मिश्रण वापरलं जाणार आहे, जे म्हणजे कलर मिक्सचर आणि कॉन्क्रीट मिक्सचर. या मोल्डमध्ये पहिली लेअर येते ती कलर मिक्सचरची आणि सेकंड लेअर येते ती कॉन्क्रीट मिक्सचरची. या फॅक्टरीला पंचवीस वर्ष झालेली आहेत आणि पंचवीस वर्षापासून ते गोवा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये आपला व्यवसाय करतायत. कोकणात जर तुम्ही गेलात तर पेट्रोल पंपवरती, गार्डनमध्ये आणि मंदिराच्या अंगणामध्ये पण तुम्हाला हे पेवर ब्लॉक्स दिसतील. एवढ्यावरच प्रोसेस थांबत नाही, तर इथे पेवर ब्लॉक्सची लेवलिंग केली जाते. लेवलिंग केल्यानंतर इथे हे मोल्ड सुकवण्यासाठी ठेवले जातात. बारा तास इथे मोल्ड हे सुकवल्यानंतर आपला पेवर ब्लॉक्स तयार होतो. जर तुम्ही तुमच्या घरासाठी पेवर ब्लॉक वापरत असाल तर सगळ्यात उत्तम. जर पेवर ब्लॉक तुटला तर आपण तो पेवर ब्लॉक काढून दुसरा ब्लॉक तिथे लावू शकतो. एवढी इझी प्रोसेस असते. त्यानंतरची जी प्रोसेस आहे ती डिमोल्डिंगची आहे. बारा तास मोल्डमध्ये पेवर ब्लॉक सुकल्यानंतर इथे डिमोल्ड केले जातात आणि डिमोल्ड करून ते एका लाईनीत लावले जातात. पेवर ब्लॉक बनवण्यासाठी वापरले जाणारे प्रत्येक मोल्ड खूप महाग असतात. त्यांच्याकडे दीडशे ते दोनशे प्रकारचे मोल्ड आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या कलरचे इथे पेवर ब्लॉक्स मिळतील. पेवर ब्लॉक बनवले इतक्यावरच ही प्रोसेस थांबत नाही, तर येते ती पुढची प्रोसेस लॅकर कोटिंग, ज्याने या पेवर ब्लॉकला शाईन येते. लॅकर कोटिंग केल्यानंतर हे पेवर ब्लॉक थोडे सुकवण्यासाठी ठेवले जातात. त्यानंतर या पेवर ब्लॉकची पॅकिंग केली जाते. पॅकिंग करण्यासाठी हे पेवर ब्लॉक एका लाईनीमध्ये ठेवले जातात, जेणेकरून ते घसरू नये, पडू नये आणि ते एकदम पद्धतशीरपणे पॅक व्हावे. पॅकिंग करण्याची ही प्रोसेस तर मला जास्त आवडली, पण त्यापेक्षा जबरदस्त वाटली ती पेवर ब्लॉक बनण्याची प्रोसेस. एकदम जगात भारी होती. आपण कधी पेट्रोल पंपवर जातो, कधी गार्डनमध्ये जातो किंवा मंदिरात जातो, तरी पण आपल्याला हे पेवर ब्लॉक दिसतातच. आणि कसे बनतात हा तर विचार तुमच्या मनात येत असेल ना. आज तुम्ही पाहिलात आणि मी सुद्धा पाहिलं. एवढी भारी प्रोसेस आहे ही पेवर ब्लॉक बनवण्याची. ही प्रोसेस तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या कोकणातल्या या कोकणी उद्योजकाला नक्की सपोर्ट करा. जर तुम्हाला तुमच्या घरासाठी असेच पेवर ब्लॉक हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि बल्कमध्ये ह्यांच्याकडून पेवर ब्लॉक मागवा, जे तुमच्या घरासाठी किंवा मंदिरासाठी किंवा गार्डनसाठी यूज केले जातील. आणि बघितलात, इथे जास्त क्वांटिटीमध्ये असे पेवर ब्लॉक्स बनवले जातात, ते पण वेगवेगळ्या कलरचे आणि वेगवेगळ्या आकाराचे. मग तुम्ही वाट कसली बघताय?